नमस्कार मित्रांनो, तर दादरला पोचलो. हे बघा, ही ट्रेन आहे माहूर जनशताब्दी एक्सप्रेस फ्रॉम दादर. लोक येत आहेत हळूहळू. ट्रेनचं 5:20 ना, 5:20चं टायमिंग आहे. दादरवरून सुटेल. आली आहे बघा. मुंबई मुंबई जनशताब्दी एक्सप्रेस. मित्रांनो, आता ट्रेनमध्ये बसलो आहे. D9 compartment आहे. 5:22चं टायमिंग आहे. बघूया किती वाजता. हळूहळू लोक यायला लागले. ॲक्च्युली 5:20चं टायमिंग आता सुटेल की 5 वाजले, 20 मिनिटानंतर सुटेल ट्रेन. मित्रांनो, ट्रेन सुटून ठाण्याला आली आहे. किती गर्दी आहे बघा तुम्ही, किती गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. ॲक्च्युली ट्रेनचा दरवाजा असतो छोटा आणि सामान असतं भरपूर, लगेज असतात, बॅग्स असतात, अंडरच्या पिशव्या असतात आणि सगळे चढायला बघतात आणि मग गर्दी होते. आणि जे चढले लोक मध्येच राहतात सामान घेऊन, त्याच्यामुळे पुढे चढता येत नाही, अशी ही गर्दी असते. सगळं सामान घेऊन ट्रेनच्या डब्यात आत शिरल्यानंतर एक लढाई जिंकल्यासारखी कंडिशन असते. मग सीट्स बघा, मग सामान वर ठेवून रिलॅक्स व्हा आणि त्याच्यानंतर मग खिडकीतून बघितल्यावर ते दिसणारं दृश्य बघून गावची आठवण लागते. मग कोकणातले प्रवासी, गावच्या गप्पा सुरू होतात. तर समोरचे तुम्हाला दृश्य दिसते ना, ते नागोठण्याचं आहे. तिथे केमिकल इंडस्ट्रीज आहेत, त्यांना मग तो दूर येतो. मित्रांनो, हे रोहा स्टेशन दिसतंय. इथे ट्रेन थांबत नाही आहे, जनशताब्दी एक्सप्रेस नाही थांबत, पण स्टेशन बघायला पण बरं वाटतं. आता ट्रेन पुढे निघाली आहे. मित्रांनो, आता चिपळूण स्टेशन आलं आहे. कोकण रेल्वेच्या मार्गामधलं हे प्रसिद्ध असं चिपळूण स्टेशन आहे. मग फेरीवाले आत येतात, चाय चाय, वडापाव, कोल्ड्रिंक्स, कॉफी, टी यांचा आवाज खूप मस्त वाटतं त्या आवाजात. मग मित्रांनो, मीही दरवाजाजवळ उभा राहिलो आहे. ट्रेन थांबली आहे. चिपळूण स्टेशन बाहेरूनच बघतोय. छान वाटतं, अर्ध गावी गेल्यासारखं वाटतं. 9:35 झाले, चिपळूण स्टेशन आलं.
नाही, स्कूल.
ट्रेनने आपला वेग पकडलाय. बऱ्यापैकी फास्ट झाली आहे ट्रेन. मित्रांनो बघा, सगळे रिलॅक्स झालेत. चिपळूणला चहा, कॉफी, बिस्किट खाऊन थोडासा ब्रेकफास्ट झाले. सगळे फुल आहेत प्रवासी, रिलॅक्स बसले आहेत, आनंद घेत आहेत निसर्गाचा. आम्ही सुद्धा घेतो. मित्रांनो, आता ट्रेन स्लो झाली आहे. रत्नागिरी स्टेशन आलं आहे, तुम्ही पाहू शकता. चिपळूण नंतर रत्नागिरी, पुढे कणकवली असं असेल. आता ट्रेनमध्ये चढणारे कमी आणि उतरणारे जास्त आहे. आता गाडी 5 मिनिटांनी सुटेल. पुढचं येणारे स्टेशन असेल कणकवली, जिथे आम्ही उतरणार आहोत. तर शेवटी मित्रांनो, मी आणि पत्नी शोभा आम्ही उतरलो आहे कणकवलीला. आता इथून आम्ही रिक्षा करून नांदगावला जाऊ आणि नांदगाववरून परत रिक्षा करून आमच्या गावी जाऊ. ST असतात पण खूप गर्दी असते, म्हणून आम्ही तो पर्याय निवडतो. मित्रांनो, लहानपणी म्हणायचे की कोकणात कोकण रेल्वे कशी येतली, भुसभुशीत जमीन, काळ दगड, उंच उंच डोंगर. पण आपले दिवंगत नेते मधु दंडवते, आपले इंजिनियर ई श्रीधरन, त्यांची टीम आणि आपलं भारत सरकार यांच्या सगळ्यांच्या अथक परिश्रमाने हा प्रकल्प पूर्णत्वास झाला आणि आम्ही अक्षरशः कोकण रेल्वे एन्जॉय करतोय. मित्रांनो, कोकणात रस्त्याच्या आजूबाजूला दुतर्फा छोटी छोटी दुकानं असतात आणि ST stand असतं. तीच आमची बाजारपेठ. ही आता शिरगाव हे गाव येते. कोकणात अधूनमधून अशी जनावरं रस्त्याच्या आजूबाजूने फिरताना तुम्हाला दिसतील. आता आपण पुढे निघालोय.
रस्त्यावर रहदारी कमी आहे, दुपारची वेळ आहे. आता तळे बाजार येईल. आता जामसंडे गाव दिसेल तुम्हाला, जे तुम्ही पाहताय. आता पुढे देवगड येईल, जामसंडेच्या नेक्स्ट देवगड. हे सो फ्रेंड्स, हे माझं गाव. माझ्या गावाचं नाव आहे देवगड, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. खूप सुंदर गाव आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटची मी वाट बघतो. असे कोकणात ते आता गावात आल्यावरचे बरेचसे व्हिडिओज सिरीज वाईज मी तुम्हाला पाठवेन. तर.